केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान निधी योजना लोकप्रिय आहे. या योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. देशातील कोट्यवधी शेतकरी या योजनेचा लाभ घेतात. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी ६००० रुपये दिले जातात. या योजनेत आता काही शेतकऱ्यांना पुढचा हप्ता मिळणार नाही. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता देण्यात आला आहे. दरम्यान, आता शेतकरी 20व्या हप्त्याची वाट बघत आहे. हा हप्ता जून महिन्यात दिला जाऊ शकतो. सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केली नाही. दर 4 महिन्यानंतर हे पैसे दिले जाणार आहेत. पीएम किसान योजनेचा हप्ता काही शेतकऱ्यांना मिळणार नाही. केंद्र सरकारच्या गाईडलाईन्सनुसार ई-केवायसी आणि जमिनीचे व्हेरिफिकेशन करणे अनिवार्य आहे. जेणेकरून सरकारला शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जमिनीची माहिती मिळेल. ज्या शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत ई-केवायसी केले आहे त्यांना या योजनेचे पैसे मिळणार आहेत. ज्यांनी याआधीही ई-केवायसी केले नाही त्यांना 19वा हप्ता मिळाला नव्हता. सर्व पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने ही प्रक्रिया सुरू केली आहे. जेणेकरून जे शेतकरी खरंच या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना पैसे मिळतील. ज्या शेतकऱ्यांनी याआधी ई-केवायसी केले नाही त्यांनी जून 2025 पर्यंत करून घ्यावे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ई-केवायसी करू शकता. त्यासाठी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. तिथे फार्मर्स कॉर्नर यावर क्लिक करायचे आहे. तिथे तुम्हाला केवायसीचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा आणि आधार नंबर टाका. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या फोनवर OTP येईल. यानंतर तुमचे व्हेरिफिकेशन पूर्ण होईल. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.